ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, दादा ऐका, ताई ऐका, सगळे ऐका,
ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, दादा ऐका, ताई ऐका, सगळे ऐका.
आजच्या आधुनिक युगातही मुलगी जन्माला आली की काही घरात आनंदाऐवजी चिंता होते. का बरं? चला तर पाहूया.
मुलगी शिकली तर खर्च वाढतो, लग्न, हुंडा, जबाबदारी.
आमच्या काळातही मुलींना शाळा नव्हती.
मला फक्त शिकायचंय, देशासाठी काहीतरी करायचंय. लेक शिकली की घराचा मान वाढतोय.
सावित्रीबाई फुले म्हणतात, ज्ञानाशिवाय प्रगती नाही, ज्ञानाशिवाय प्रगती नाही. आजची मुलगी आहे उद्याची वैज्ञानिक, डॉक्टर आणि शिक्षिका.
लेक वाचली नाही, लेक वाचली नाही तर उद्याचा देशही वाचणार नाही.
आमची चूक झाली, क्षमा असावी. मुलगी म्हणजे ओझं नाही.
माझी लेक शिकणारच, तिची स्वप्न माझी जबाबदारी.
लेक वाचवा, लेक शिकवा.
लेक वाचवा, लेक शिकवा.
मुलगी वाचली तर समाज वाचेल.
मुलगी वाचली तर समाज वाचेल.
शिक्षित महिला, शिक्षित मुलगी, समाज सक्षम भारत.
शिक्षित मुलगी सक्षम भारत.
आजही समाजात मुलगा हवा, मुलगी नको अशी मानसिकता आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आज लेक वाचली नाही तर उद्याचा समाजही वाचणार नाही.
आपल्या घरी मुलगी झाली आहे. काय मुलगी? आपल्याला मुलगाच हवा होता.
बाबा बाबा, बहीण आली म्हणजे आनंदच ना.
हो हो, तीही आपलीच लेक आहे. मला शिकायचंय, मोठे व्हायचंय, डॉक्टर बनून लोकांची सेवा करायची आहे. मुलीला एवढं शिकवून काय उपयोग?
अहो, लेक शिकली तर घर जळतं. सावित्रीबाई फुलेंना विसरलात का?
अहो, मुलगी शिकली तर दोन घरं शिकतात. तीच आई, तीच शिक्षिका, तीच देशाची शिल्पकार.
खरंच चुकलो मी. माझी मुलगी सुद्धा उज्ज्वल भविष्य घडवू शकते. क्षमा असावी.
आपली
लेक शिकणारच, आपली लेक शिकणारच.
मुलगी म्हणजे शक्ती आहे.
मुलगी म्हणजे शक्ती आहे.
मुलगी म्हणजे भविष्य आहे.
मुलगी म्हणजे भविष्य आहे.
ना भ्रूण हत्या ना भेदभाव.
ना भ्रूण हत्या ना भेदभाव.
शिक्षित मुलगी सक्षम भारत.
शिक्षित मुलगी सक्षम भारत.
लेक वाचवा, लेक शिकवा.
लेक वाचवा, लेक शिकवा.
मुलगी वाचली तर समाज वाचेल.
मुलगी वाचली तर समाज वाचेल.
जय हिंद.
जय सावित्री.